विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात. आता आपण सोलापूरमध्ये कोणाची हवा होती ते समजून घेणार आहोत. प्रचारात कोणते महत्त्वाचे मुद्दे होते, कोणते कळीचे मुद्दे होते, कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायचं आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत, संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरुवातीला आपल्या प्रतिनिधीकडून संपूर्ण इथला प्रचारामधील महत्त्वाचे मुद्दे कोणते होते समजून घेऊया. संतोषजी, असे कोणते कळीचे मुद्दे होते सोलापूरमध्ये प्रचारामध्ये ज्यामुळं प्रचारामध्ये प्रचंड रंगत आली होती?
सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रमुख 4 मुद्दे होते. पहिला प्रश्न मुद्दा होता तो पाणी प्रश्न. सोलापूर शहराला 5 दिवसातून एकदा पाणी मिळते आणि मतदारसंघातील इतर जे मतदारसंघात विधानसभा त्या सुद्धा पाणी प्रश्न महत्वाचा आहे. पण सगळ्यात जास्त जटिल प्रश्न जो आहे तो सोलापूर शहराचा 5 दिवसातून एकदा पाणी मिळते. मंजूर झालेली योजना, उजनी योजना ती कार्यान्वित झालेलीच नाहीये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतल्यानंतर आदेश दिला आणि त्यानंतर काय काम सुरू झालं. मात्र ज्या वेळेत काम होणं गरजेचं होतं त्यावेळी ते काम न झाल्यामुळे एक मुद्दा जो गाजला अगदी निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत, तो म्हणजे पाणी प्रश्न. दुसरा महत्वाचा मुद्दा होता तो विमानसेवा. सोलापूर हे औद्योगिक शहर आहे. राज्यातून आणि देशातून मोठमोठे व्यापारी उद्योगपती सोलापूरला येतात, पण विमानसेवा नसल्याच्या कारणामुळे अनेक नाराजी व्यक्त केली जाते. विमानसेवा सुरू करण्याचं वचन किंवा आश्वासन भाजपकडून देण्यात आलं होतं, त्यासाठी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडण्यात आली, मात्र विमानसेवा वेळेत सुरू होऊ शकली नाही, तोही मुद्दा गाजला. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या 10 वर्षात सोलापूर शहरामध्ये कुठलाही नवीन उद्योग सुरू झाला नाही. NTPCच्या प्रकल्पानंतर कुठलाच उद्योग सुरू झाला नाही आणि मतदारसंघात जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत तिथेही कुठला उद्योग उभा राहिला नाही, औद्योगिक विकास न झाला. आणि सगळ्यात शेवटचा महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्याला काँग्रेसने जास्त हवा दिली तो म्हणजे स्थानिक उमेदवार आमदार प्रणिती शिंदे ह्या सोलापूरच्या मध्यच्या आमदार आहेत आणि आमदार राम सातपुते भाजपचे उमेदवार हे बाहेरचे आहेत आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार आणि बाहेरचा उमेदवार अशा प्रकारची हवा काँग्रेसने निर्माण केली, खूप निर्माण केली. सोलापूरची लेक आहे तिला दिल्लीला पाठवा, बाहेरच्या उमेदवाराला निवडून देऊ नका, अशा प्रकारचं हवा काँग्रेसने निर्माण केली. पण एक गोष्ट तर मी आवर्जून सांगू इच्छितो, भाजपने विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली आणि रामभाऊ सातपुतेने सोलापूरमध्ये शहर घेऊन ते सोलापूरवासी झाले. अशा प्रकारच्या 4 मुद्द्यावर ही निवडणूक लढवली गेली आणि शेवटच्या दिवसापर्यंत हेच मुद्दे गाजवत होते आणि त्यामुळे एक वेगळी रंगत आली प्रचारामध्ये.
ठीक आहे जी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत भाजपाचे नेते सुद्धा जोडणार आहेत, विक्रम शिरसाट हे सुद्धा जोडले जाणार आहेत. आता सध्या आपल्या सोबत आहेत काँग्रेसचे नेते आदित्य फत्तेपूरकर, यांच्याकडून समजून घेऊया. आदित्यजी, प्रचारामध्ये असे कोणते निर्णायक मतदार मुद्दे होते आणि मुळात या ठिकाणी 6 पैकी 4 आमदार हे तुमच्या विरोधातील आहेत, अशा पार्श्वभूमीवर विजय कसा शक्य आहे?
10 पैकी 5 आमदार हे आमच्या महाविकास आघाडीच्या विरोधातले आहेत.
हो,
यामध्ये सोलापूर शहराचे महापालिका सुद्धा विरोधात आहे,
4 तर थेट भाजपाचे आहेत.
महापालिका सुद्धा विरोधात आहे. परंतु एक प्रणिती शिंदे सगळ्यांना भारी पडलेले आहे. सर्व आमदार, सर्व खासदार, सगळी यंत्रणा यांच्या कामाला लागून सुद्धा सोलापूरमध्ये काँग्रेसचा लाखाच्या फरकापेक्षा जास्त मोठा विजय होण्याची शक्यता आहे. मतदारांनी दाखवलेला कौल हा फार मोठा आहे. इथं स्थानिक मुद्दे जे आहेत, मुळात स्थानिक उमेदवार नसणं हा सगळ्यात मोठा भाजपला फटका आहे. भाजपला स्थानिक उमेदवार मिळालेला नाही हे दुर्दैव आहे त्यांचं, की त्यांना प्रत्येक वेळेस बाहेरनं उमेदवार लादावा लागतो. स्थानिक उमेदवार न मिळणं सुद्धा मी या दृष्टीकोनातून सर्व हॅलो
जी बोला.
हा, मी या दृष्टिकोनातून सांगू इच्छितो की प्रथमतः सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे साहेबांनी केलेला विकास आणि या 5 वर्षात केलेला विकास आणि या 10 वर्ष
आदित्यजी, तुमचा मोबाईल आडवा पकडा, कारण ते फ्रेम बदललेली आहे, हललेली आहे. हा जी बोला.
सोलापूरमध्ये झालेला 10 वर्षात कुठलाही विकास झालेला नाही हे जनतेने स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. यांना शेतकऱ्याची जाण नाही, हे उद्योगपतीचं सरकार आहे, हे सर्व जनतेला कळून चुकलेलं आहे. 10 वर्षामध्ये मोदीच्या गॅरंटीवर लोकांनी मतं दिली, परंतु लोक त्याला फसलेले आहेत. उजनीचं पाण्याचे नियोजन नाही, शेतकरी प्रचंड अचंबित आहेत, प्रचंड त्रस्त आहेत. शेतकऱ्यांची भावना, उद्वेग भावना फार मोठ्या प्रमाणात बाहेर दिसेल तुम्हाला 4 तारखेला. महाराष्ट्रामध्ये जातीय समीकरणाचं मराठा आरक्षण मुद्दा, धनगर आरक्षण मुद्दा मोठ्या प्रमाणात तुम्हाला त्याचा उद्वेग दिसेल. यांनी खोटं बोलून सत्ता मिळवली.
मात्र आदित्यजी, सोलापूरमधील लिंगायत आणि पद्मशाली समाज हा परंपरेनुसार भाजपाच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेससाठी हे आव्हान वाटत नाहीये का?
लिंगायत समाजाचे सर्वात मोठे नेते धर्मराज काडादी साहेब हे काँग्रेस बरोबर पहिल्यांदाच प्रचारात दिसले आणि त्यांनी भाजपला दाखवून देतील ह्या निवडणुकीमध्ये की लिंगायत समाज हा भाजपच्या आधिपत्याखाली नाही, लिंगायत समाज स्वतंत्र अस्तित्व आहे. गेल्या वर्षी स्वतः लिंगायत समाजाचे महागुरु शिवाचार्य महाराज उभारल्यामुळं लिंगायत समाजाने एक मुख्य मतदान केलेलं होतं, परंतु यावेळेस तशी परिस्थिती राहिलेली नाही. धर्मराज काडादी साहेब यांच्या कारखान्याची चिमणी पाडल्यामुळं तेथील सभासद आणि सर्व कर्मचारी मोठ्या उद्विग्नतेने काँग्रेसला मतदान केलेलं आहे असं दिसून येत आहे प्राथमिकता. तरी या निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे चर्चेला गेले. हिंदू मुस्लिम शिवाय भाजपला कुठलाही मुद्दा नव्हता आणि काँग्रेसने त्यांना फक्त 10 वर्षात तुम्ही काय केलं हे सांगू न शकल्यामुळे भाजपची पिछाड झालेली आहे. भाजपच्या नेत्यांना 10 वर्षामध्ये एकही विकासाचा मुद्दा सोलापूर जिल्ह्यात सांगता आला नाही. पंढरपूरचा कॉरिडॉर करणार, घरदारं पाडून विकास करणार हा त्यांचा मुद्दा होता, परंतु येथील स्थानिक जनतेने फार मोठा आक्रोश निर्माण केला आणि तो सध्या थांबलेला आहे. अनेक वाडे मंदिरं साधू संतांच्या समाध्या हे पाडणार आहेत, परंतु जनतेने विरोध केल्यानंतर हा प्रक्रिया थांबलेली आहे. परंतु असे कुठलाही विकास पाणी प्रश्नावर पालकमंत्री सपशेल फेल ठरलेले आहेत. येथील
मात्र आदित्यजी, पंतप्रधान आवास योजना यामुळे असंघटित कामगारांना सोलापूरमध्ये घरं मिळाली आहेत.
साहेब, पंढरपूरला पंतप्रधान आवास योजना जी राबवली गेली, लोकांकडून 5 लाख, 2 लाख, 3 लाख रुपये भरून घेण्यात आले आणि 3 वर्ष झालं तो ठेकेदार पटेल नावाचा ठेकेदार पळून गेलेला आहे. त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. पंतप्रधानाच्या स्वप्नातले लोकांना 2023 पर्यंत घरं देणार होते, परंतु अद्यापही त्या लोकांना घर मिळालं नाही. योजना तशीच बंद पडलेली आहे. ही नरसय्या आडमनी केलेली योजना होती, त्याचं श्रेय नरसय्या आडम यांना मिळायला पाहिजे होतं. त्यात भाजपचा कुठलाही रोल नाही. पंतप्रधान आले, उद्घाटन केलं आणि पंतप्रधान गेले, एवढा त्यांचा रोल आहे. विनाकारण ते भाजपशी त्याला जोडलं जाऊ नये. नरसय्या आडम हे कामगार संघटनेचे नेते आहेत, त्यांनी तो कार्य प्रकल्प राबवलेला आहे. तो प्रकल्प काँग्रेसच्या काळातच चालू झालेला आहे. तो आता त्याचा काही यांचा संबंध नाही कोणाचा रोल त्यामध्ये.
जी, मात्र आदित्यजी, एकेकाळी कधी काळी काँग्रेसचं वर्चस्व सोलापुरामध्ये होतं, सुशीलकुमार शिंदे यांचं वर्चस्व होतं, मात्र गेल्या दशकभरामध्ये भाजपानं या ठिकाणी मुसंडी मारलेली आहे. याचे तुम्ही विश्लेषण कसं कराल? काय नेमके कारण होते त्याची?
साहेब, ह्या मतदारसंघामध्ये 5 वेळा भाजपचा खासदार निवडून आला आजपर्यंत. लिंगराज वल्याळ, प्रतापसिंह मोहिते पाटील, सुभाष देशमुख, त्यानंतर शरद बनसोडे आणि महाचार्य शिवाचार्य महास्वामी हे 5 वेळा खासदार निवडून येत आलेले आहेत. त्यांनी कुठल्याही प्रकारचा केंद्राला उद्योग आणला नाही. सुशीलकुमार शिंदे साहेबांनी NTPC, power grid असतील, सोलापूर विद्यापीठ असेल, रेल्वे असतील, दुहेरी मार्ग असेल, पाण्यासाठी आता स्वतंत्र पाईपलाईन होती सोलापूरला पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, आणि NTPC कडून तो खर्च, NTPC कडून सुद्धा पाण्याची पाईपलाईन येते. अनेक सोलापूरला मोठा आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट शिंदे साहेबांनी आणला, पण त्याला या 10 वर्षात 1 रुपया सुद्धा सरकारने दिलेला नाही. त्यामुळं ही चिमणी पाडून हे रोषाचं राजकारण केलेलं आहे. वास्तविक पाहता एअरपोर्ट हे शहराच्या बाहेर असणं गरजेचं असतंय, परंतु हे धर्मराज काडादी साहेब यांना त्रास द्यायच्या हेतूने तेथील काही भाजपच्या राजकीय नेत्यांनी हेतूपूर्वक त्रास द्यायच्या हेतूने ती चिमणी पाडून ते कसा कारखाना बंद होईल याचा विचार डोळ्यासमोर ठेवून हे काम केलेलं आहे. याचं प्रत्युत्तर लिंगायत समाज येणाऱ्या लोकसभेला आणि विधानसभेला दाखवून देईल.
ठीक आहे. आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत आहेत. संतोषजी, भाजपासाठी असे कोणते निर्णायक मुद्दे आहेत ज्यामुळं भाजपाचा या ठिकाणी विजय होऊ शकतो, राम सातपुते हे विजयी होऊ शकतात?
पहिली गोष्ट म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला झालेला आहे.
हो.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी मानसिकदृष्ट्या सोलापूरच्या जनतेशी खूप कनेक्ट जोडले गेलेले आहेत. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे 2000 शरद बनसोडे आणि त्यांचं महास्वामी हे जे निवडून आले याचं पूर्ण श्रेय पंतप्रधानांना जातं आणि पंतप्रधानांची तिथं सभा झालेली आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सोलापूरचे जे रस्ते आहेत, रस्ता हे फार महत्वाचा विषय असतो आणि सोलापुरातले रस्ते असतील, काही पार्क असतील, उद्यान असतील, विशेष म्हणजे रेल्वे स्टेशनवर एवढी घाण असायची की उतरणाऱ्या बाहेर पडताना नाकाला रुमाल लावून पडत होता, तिथेही त्यांनी स्वच्छता केलेली आहे. 10 वर्षात भाजपने सोलापूरचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला असेल, कमी जास्त पडलेला असेल, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय असेल तर सोलापूरची जनता, सोलापूर लोकसभा मतदारसंघातली जनता ही नरेंद्र मोदींची मानसिकदृष्ट्या गेले 10 वर्ष जोडले गेलेले आहे आणि यंदाच्या निवडणुकीत मोदी साहेबांची सभा झाल्यामुळे कुठंतरी भाजपचं पारडं जड दिसून येत आहे. त्यानंतर योगींची सभा झाली
हो,
खूप असल्यामुळे तिकडचे पण नेते ते डी राजा आले होते. हा तिन्ही नेत्यांचा प्रभाव हा पडलेला आहे, परिणाम हा मतदानावर झालेला दिसून येणार आहे आणि भाजपला त्याचा फायदा होईल हे अशा प्रकारचा अंदाज लावला जात आहे.
जी, म्हणजे या ठिकाणी सोलापुरात रंगतदार लढत होईल अशी चिन्ह दिसत आहेत. आपल्यासोबत भाजपाचे नेते विक्रम शिरसाट काही तांत्रिक कारणामुळे जोडले गेले नाहीत, मात्र तरी सुद्धा काँग्रेसचे नेते आदित्य फत्तेपूरकर यांनी काँग्रेसची बाजू मांडली, त्यांचं धन्यवाद. आणि संतोष कुलकर्णी यांनी तिथल्या स्थानिक मुद्द्यांसहित कोणते निर्णायक मुद्दे या प्रचारात निर्णायक ठरतील या संदर्भात माहिती दिली, त्यांचं सुद्धा धन्यवाद. आणि या विशेष कार्यक्रमामध्ये इथेच थांबूया. बघत राहा जय महाराष्ट्र.
देश का।